हाय हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला आता मस्त फ्रेश वगैरे झाली आहे, माझी देवपूजा वगैरे सर्व आवरलं आहे. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, कारण की आज हे घरी आहे, त्यामुळं चाललं आहे निवांत. तर चला बाहेर बघा किती मस्त सकाळी सकाळी कोवळं ऊन पडलं आहे, सूर्य कसं चमकतोय मस्तपैकी. तर चला खाली कोबा तर लई गार आहे, खाली पाय पण ठेवून देत नाहीये, अवघड आहे. चला भो घरात तरी फरशी थोडी गरम लागती, पण बाहेर कोबा म्हटलं ना तर इतका गार आहे का पाय पण ठेवून देत नाही. तर चला आता मस्तपैकी त्यांना थोडंसं बाहेर जायचं आहे, तर त्यांना मी आधी पोहे बनवून देते, चहा पोहे, मग माझं स्वयंपाक बनवते. तर चला आता पटकन आवरून घेते. तर थंडी भरपूर आहे, आता वाजले आठ, अजून आमचं काहीच नाही कारण की सुट्टी त्यामुळं. तर चला आज काय बारा एक वाजेपर्यंत आवरत नाही, सुट्टी असली म्हणजे काही खरं नाही. तर चला घेऊ स्वयंपाक, आधी त्यांना चहा नाश्ता करून देते, मग स्वयंपाक बनवते. तर चला चला इथं मस्त पैकी पोहे करून रेडी आहे. तर चला आता मस्त नाश्ता करून घेतो. सकाळी त्यांना बाहेर जायचं होतं, पण तिथं पण त्यांना सोमवारी बोलावलं आहे. आता परत त्यांना दुसरीकडे जायचं आहे, काहीतरी काम आहे, तर ते आता थोड्या वेळाने जाणार आहे. ते बोल त्यांना म्हटलं मग थोडंसं जेवणच करून जा, परत मग मी वाट पाहत बसन जेवण्यासाठी. तर ते बोलले मग जेवण करूनच जातो. तर चला ते म्हणते मग ते काम नाही झालं ते काम तरी एक होऊन जाईल, कारण की घरी असल्याच काहीतरी फायदा झाला पाहिजे ना त्यासाठी. तर चला आता झालंय, माझ्या पोळ्या पण झाल्या, शेवटची पोळी आहे, मी एवढी पोळी भाजवून घेते, पटकन आवरून घेते भांडे वगैरे घरातलं आवरून घेते, मग बाहेर गेलं ते कपडे धुवायचे राहतील. तर चला घेऊ आवरून, कधी कधी होतो टाईम. चला मस्तपैकी कोथिंबीरचे धिरडे बनवते मी, कारण की पप्पा ते आले होते ना काल, तर त्यांनी कोथिंबीर आणली होती, त्यामुळे मग निसून वगैरे मस्त धिरडे बनवले. तर बघा मी पहिल्यांदा बनवले, तर कसे झाले नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर चला घेते मी आता भांडे वगैरे आवरून. आता धिरडे पण बनवून झाले, आमचं जेवण पण झालंय. पप्पा झोपले, त्यांचं चाललंय मोबाईल बघायचं काम. तर चला आता मस्तपैकी भांडे वगैरे घासायचे, तर तेवढे मी घासून घेते पटक्यान. तर चला मस्तपैकी भेटते मी तुम्हाला पुन्हा. आमच्या पप्पांचं चाललंय झोपायचं काम, मला म्हणते लवकर झोपून घे, सकाळी लवकर उठ. त्यासाठी आज सुट्टी होती ना, आज मी लवकर उठले नाही म्हणून पप्पा मला सांगू राहिले. पाहिले
आळस येता ग.
लवकर नाही उठल्या बर.
पप्पा म्हणते लवकर नाही उठले आळस येतो.
मला जीवावर येत.
मी आजच लेट उठले तरी पप्पा असं म्हणते मला. दररोज किती लवकर उठते तरी. जाऊ द्या पप्पा, एक दिवस कोणाचा पण राहतो. आज माझ्यासाठी होता, उद्या आता पुन्हा माझी ड्युटी चालू झाली.
अरे एक आहे ना ड्रम.
आज मला उठायला टाईम झाला होता, त्यामुळं पप्पा म्हणते मला पण आळस येतो लेट आवरल्यावरती.
काय याच्यात लय बंद एक ड्रम घ्यायलाच लागेल.
तर आता उद्या पुन्हा मला लवकर उठायचं आहे, कारण की आजच्या दिवस यांना सुट्टी होती. म्हटलं मग निवांत उठू, त्यामुळं आज टाईम झाला आम्हाला, नाही तर आम्ही लवकर उठत असतो, म्हणजे चारलाच उठते मी, पण आता काही नाही. तर चला मस्तपैकी उद्या पुन्हा ड्युटी चालू. तर चला भांडे वगैरे पण घासून घेतले मी आत्ताच, भांडे पण झाले, सगळं काम वगैरे सगळं आवरलं आहे, किचन वगैरे साफ करून झालं आहे. त्यांनी पाणी आणलं आहे सकाळच्याला, म्हणजे सकाळी फक्त लावायचं. तर चला तर मस्तपैकी झोपून घेऊ. भेटूया उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
डबल.
बाय.